हॅलो नमस्कार मंडळी, चला तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मस्त असं कोवळ्या उन्हाची धूप घेत आहे मी छान अशी चेहऱ्यावरती, सगळ्या अंगावरती. तर कोवळ्या उन्हामध्ये बसायला मला खूप खूप आवडतं. तर मी काय केलेलं आहे इकडे थोडी माझी झाडं ठेवली होती ती साईडला केली आणि तिथं थो छो थोडीशी जागा केली माझ्यासाठी बसण्यासाठी, झाडं साईडला करून. तर चला ही माझी इंडोर प्लांट्स आहेत, ह्या ही खिडकीच्या साईडला ठेवली तरी छान अशी ग्रो होतात. तर इथेच असतात ती. मग आता आणि मी जिथं बसले आहे ना त्या कोपऱ्यामध्येच ऊन येतं, नाहीतर भरपूर माझ्या म्हणजे फ्लॅटच्या समोर नारळीची आणखीन सागवानची झाडं आहेत, त्यामुळे उन्हाचा थोडा प्रॉब्लेमच आहे. पण आता हिवाळ्यामध्ये थोडंफार ऊन येतं मस्त आणि ह्या कोपऱ्यामध्येच येतं. तर झाडं साईडला केली आणि जिथं झाडाची कुंडी ठेवली होती ना तिथं मी बसले आहे. मस्त मस्त खूप छान असं वाटत होतं ना उन्हामध्ये. तर स्वरा गेली होती स्कूलला. स्वरा स्कूलला गेल्यानंतर मी थोडा वेळ बसते, आणखीन माझं ते आव आवळ्याचं ज्यूस जे आहे ना तो कोमट पाण्याबरोबर घेते आणि त्यानंतर थोड्या वेळानं चहा घेते. तर इकडे तुळस पण माझी थोडी आता खराबच झाली होती, ती मला परत लावायची आहे. अजून एक तिकडे एक कुंडी रिकामी आहे, त्याच्यात पण मला झाड लावायचं आहे. आणि इकडे छान आता गुलाबाचं झाड ग्रो करते, म्हणजे थोडं वाढायला लागले आणि त्याला भरपूर अशी पालवी येत आहे. तर झाडं पण भरपूर छान आहेत, पण हिवाळ्यामध्ये कसं झाडांची पाने गळतात. तर गुलाबाला छान पालवी आली होती, तर मस्त इकडे निवांत बसले होते आतमध्ये. आदू पण अजून झोपली होती. तर झाडं बघू शकता, हे मी जास्वंदीचं झाड लावले, त्याची एकदम उंची खूप वाढलेली आहे. ते जमिनीमध्ये असतं ना त्याला भरपूर अशी फुलं वगैरे आली असते, पण कुंडीमध्ये कसं लिमिटेडच फुलं येतात. तर चला आता ही अशी झाडांची कंडिशन आहे, थोडीफार फुलं आहेत नाहीत असंच आहे. तर मस्त कोवळ्या उन्हाला बसलेले आहे. तर इकडं ब बघू शकता आजचा टॉपिक हाच आहे की हिवाळ्यामध्ये आपल्या हातांची पायांची हालत खूप खराब होते सगळ्या स्किनची. तर माझी काही तशी खराब झालेली नाहीत, पूर्ण हातामध्ये वगैरे छान असं मॉइश्चराईज हात आहेत, अगदी तकतकीत स्किन दिसत आहे. चेहऱ्याची पण बघू शकताय, अगदी चेहऱ्यावरती आता फक्त मी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला आहे, काही फेसवॉश वगैरे केलेला नाही आहे. तर ग्लो फक्त चेहऱ्याचा बघू शकताय ऊन पडल्यानंतर. तर कोणतं प्रोडक्ट यूज केलेलं आहे आणि ते तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, ते फक्त मी तेव्हा घेतलं होतं, पण आता पूर्ण प्रोडक्ट संपवलेलं आहे आणि त्याचा मला एक नंबर रिझल्ट आलेला आहे. तो मी तुमच्याबरोबर पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर आदू उठलेली आहे, ती जस्ट लगेचच थोड्या वेळानं उठते. तर चला आता आम्ही दोघींनी मस्त असं खूप आदल्या रात्री डो डोक्याला तेल लावून छान अशी चंपी केली होती. आदूला पण छान असा मसाज करून मीही केलं होतं, कारण मी आंघोळीच्या जेव्हा हेअर वॉश करायचा असतो ना तेव्हा त्याच्या आधीच मी भरपूर असं केसांना तेल लावते. तर चला शनिवार म्हटल्यानंतर काही जास्त घरामध्ये स्वयंपाकाचं काम नसतं मला, त्यामुळे शुक्रवारी असा भरपूर तेल लावून मी चंपी करून घेते. तर चला मस्त असा हा ही वॉल इतकी छान झालेली आहे आमच्या म्हणजे माझ्या बाल्कनीतली की मला असंच ह्या वॉलकडे सारखा ह्याचा शूट घेऊ वाटतो किंवा ह्याच्याकडे बघत बसावं वाटतं. तर आदू पण आता उन्हाला बसलेली आहे तिकडे आणि खूपच हा घरातील हा कोपरा मला अगदी ग्रीनरी आहे, खाली झाडं बघू शकताय, वरती डी.
डी आय वाय केलेलं ते छान स्वराने, ते पण खूप सुंदर दिसत आहे. तर चला त्यानंतर थोडा वेळ बसले, चहा वगैरे घेतला. इकडे पहिल्यांदा कपडे जे हातावरती वॉश करायचे होते ते करून घेतले आणि फराळाचे डबे रिकामे जसे होतील तसे इकडे म्हणजे घासून ठेवलेले आहेत. आता ते वाळण्यासाठी बाहेर. तर चला त्यानंतर शनिवार म्हणल्यानंतर आता इकडे जास्त काय किचनमध्ये काम नसतं, कारण सगळ्यांनाच ते उपवासाचे पदार्थ खायला आवडतात. खिचडी, शाबूची खिचडी किंवा शाबूचे वडे किंवा हे डोसे. तर चला जसं जे कोणी काही बनव म्हणेल ते आपण इकडे बनवायचं आहे. तर सगळ्यांनी सांगितलेले डोसे. तर चला फायनली इकडे आता आम्ही छान हेअर वॉश केलेला आहे मस्त असा वेळ देऊन. तर आदूचं पण इकडे आवरलं होतं, स्वरा सगळ्यांचंच आवरलं होतं. तर इकडे गरमागरम डोसे बनवायला घेतले होते. मस्त हे डोसे सगळ्यांना अनलिमिटेड असे आणि टेस्ट तर एक नंबरच लागते दह्यासोबत ते. तर चला छान इकडे आता सगळे जसा बनल तसा त्यांना द्यायला चालूच होतं, थो वेटिंगलाच बसलेले आहेत. तर मस्त आता हेअर वॉश वगैरे केलेला आहे, कारण सोमवार शुक्रवार वगैरे सोमवार आणि मंगळवार खूप स्पेशल आहे. जाणार आहे एका ठिकाणी, ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायलाच मिळणार आहे कुठे जाणार आहे. आणखीन संडेचा ब्लॉग तर खूप स्पेशल आहे, तो बघण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. कारण आमच्या इकडे सिटीमध्ये संडेला दर संडेला आता विंटरमध्ये काहीतरी एक कार्यक्रम असतो, तिकडे आम्ही जॉईन होतो त्या कार्यक्रमाला. तर संडेचा ब्लॉग उद्या नक्की बघा, सोमवारी येईलच तो, हा सॅटर्डेचा आहे. तर इकडे आता इकडे आमचा ब्रेकफास्ट चाललेला आहे, उपवासाचा डोसा. तर चला ते जे प्रोडक्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना ते मी पूर्ण यूज केलेले आहे आणि त्याचा मला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. त्यानं माझी स्किन फेअर केलेली आहे, स्किनवरचे डार्क स्पॉट गेलेले आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
तर असा होता शनिवार. संध्याकाळी आपलं नॉर्मल जेवण, मेथीची भाजी, चपाती, भात, आमटी उपवास सोडण्यासाठी. तर चला सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की स्किन इतकी माझी म्हणजे अशी ड्राय होती ना, खूपच ड्राय. तर आता बघू शकताय स्किनमध्ये किती छान तकतकीपणा आहे. तर पायाची पण तुम्हाला दाखवली स्किन, हाताची आणि चेहऱ्याची पण. चेहऱ्याची तर अजूनही ग्लो करते, आता संध्याकाळ झालेली आहे. तर मध्यंतरी मी तुम्हाला माझ्या पहिल्या एका व्हिडिओमध्ये एक प्रोडक्ट दाखवलं होतं बायोटिकचं, ते मी यूज करणार होते आणि त्यानंतर तुमच्याशी मी ते शेअर करणार होते की त्याचं कसा रिझल्ट आहे, काय आहे. सो चला हे बायोटिकचं प्रोडक्ट मी तुम्हाला एका माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर ही बायोटिकची आहे कोकोनट ब्राईटनिंग स्की क्रीम आहे, ही इन्स्टंट ग्लो देते असं ह्याने दिलेलं आहे तर ह्याच्यावरती. तर चला म्हणलं हे पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, ते डायरेक्ट दिलेले दिलेलेच आहे त्यांनी, ॲडव्हान्स आयुर्वेदिक. तर माझी आत्ता ही पूर्ण संपलेली आहे क्रीम, पहिल्यांदा यूज करूया म्हटलं तुमच्याशी शे शेअर करूया. तर अगदी आता ह्याच्यामध्ये दिसेल तर एका कोपऱ्यामध्ये थोडीशी शिल्लक आहे. तर ही मी सकाळी आणि संध्याकाळी ही अप्लाय करते. तर ही पूर्ण आयुर्वेदिक आहे.
यूज केला तर इतका छान रिझल्ट आला आहे. माझी इतकी ड्राय स्किन होती, पूर्ण स्किनवरती अशी रॅशेज, इथं असं पूर्ण कोरडेपणा सगळा, पाय पण पूर्ण कोरडे, अगदी मला म्हणजे बारा महिने अशी कोरडी त्वचेचा त्रास होत होता, म्हणजे ते प्रॉब्लेम होते मला कोरडी त्वचा, म्हणजे फक्त हिवाळ्यामध्येच नाही तर अगदी बारा महिने कोरडी त्वचा असायची. तर खूपच क्रीम वगैरे यूज केल्या तर काही थोड्या लावल्यानंतर तेवढा पुरताच त्याचा इफेक्ट राहायचा, पण ही अशी क्रीम आहे की ह्याचा अगदी दिवसभर इफेक्ट राहतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ही फक्त मॉइश्चराईज करत नाही तर ही चेहऱ्याला आपल्या ग्लो चेहऱ्यावरती करते. अगदी ही क्रीम चिकट नाही, काही नाही, स्मेल तर एक नंबर आहे. अगदी ते ह्याच्यामध्ये आपल्या नार म्हणजे ओला नारळ असतो ना, त्याच्यामध्ये कशी मलई असते तशी ही क्रीम एकदम वास तर एक नंबर आहे या क्रीमचा. आणि असे लगेचच आपल्या स्किनमध्येही मुरते, म्हणजे असं चिकटपणा सोडत नाही, काही नाही, आणि स्मेल एक नंबर आहे. तर खूपच बऱ्यापैकी सगळे मॉइश्चरायझर वापरून झालेले आहेत. तर अशी ही छान आपली स्किनला, तर माझ्या स्किनचा इतका म्हणजे प्रॉब्लेम कॉम्बिनेशन स्किन होती, कधी ड्राय पडायची कधी ऑइली व्हायची, तर कोणतं प्रोडक्ट नेमकं यूज करायचं हे समजत नव्हतं. बराच शोध लावून हे बायोटिकचं ह्याचे रिव्ह्यूज पण इतके छान आहेत, तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा हे क्रीमचं नाव टाकून तुम्ही सर्च करू शकताय बायोटिक म्हणून. मी पण बरेच रिव्ह्यूज बघितले, त्यानंतर यूज केली, यूज करून पूर्ण संपवली आणि तुमच्याबरोबर हे श प्रोडक्ट मी शेअर करत आहे. एक नंबर रिझल्ट आहे, कंटिन्यू हे बारा महिने जरी वापरले तरी चालेल. महत्त्वाचं म्हणजे ह्यानं स्किन ग्लोईंग होते, सॉफ्ट होते, खूप खूप फरक पडला आहे स्किनमध्ये. माझ्या आधीची स्किन आणि आत्ताची स्किन खूपच स्किनवरती ग्लो आलेला आहे आणि स्किन अशी तकतकीत दिसते एकदम अशी छान. हात पण वगैरे खूप छान असे, खूप असे रॅशेस असायचे, असं म्हणजे कोरडे कोरडे हात असायचे, तर हात पण एकदम सॉफ्ट. ही रात्री पण यूज करते मी, सकाळी पण यूज. मग तेव्हा दाखवलं होतं ते शॉर्टमध्ये दाखवलं होतं. आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं असं शॉर्ट शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे की मी हे यूज करते, ते यूज करते. पण वेळ आल्यानंतर नक्कीच मी तुमच्याशी त्याचा डिटेल्स बनव तुम्हाला त्याच्या डिटेल्स सगळं सांगणार आहे, म्हणजे त्याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ बनवणार आहे. तर हे मागच्या व्हिडिओमध्ये एकदम शॉर्टमध्ये सांगितलं होतं. तर ही नक्की तुम्ही आता हिवाळा आलेला आहे तर एक नंबर हिवाळ्यासाठी ही क्रीम आहे. अगदी नारळाच्या आतली जशी मलई असते ना, सेम तसं टेक्चर आहे क्रीमचं. तुम्हाला एक आठ दिवसामध्ये नाही, फक्त चार दिवसामध्ये ह्याचा इफेक्ट दिसणार आहे. सो क्रीमचं नाव आहे Biotique coconut brightening instant glow असं हे क्रीमचं नाव आहे. सो चला, हे छान प्रोडक्ट आहे, हे संपलेलं आहे ऑलमोस्ट आणि मी दुसरं अजून मागवलेलं आहे.
तर मला खूपच आवडलेलं आहे. माझ्या स्किनला पूर्ण इफेक्टिव्ह असं ते आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्याने इथे दिलेलंच आहे, खाली ह्याने दिलेलं आहे, हे ब्राईटनिंग करतं तुमच्या स्किनला. ते बघू शकताय ब्राईटनिंग. तर खरंच ह्यानं मा माझ्या स्किनला ब्राईट केलेलं आहे. खरंच म्हणजे मला तरी मा रिझल्ट आलेलाच आहे. आणखीन तुम्ही हे प्रोडक्ट यूज केल्यानंतर नक्की मला कमेंट करून सांगा की हे प्रोडक्ट काय आहे. सो चला, बरेच बरेच मॉइश्चरायझर वापरलेले बऱ्याच कंपनीचे, पण हे आयुर्वेदिक आहे, सेफ आहे, आणखीन एक नंबर असा आणि जास्त कॉस्टली नाही आहे. फक्त याच्या एम आर पी आहे तीनशे पंधरा, पण हे मला मिशोवरून हे परचेस केलेलं आहे आणि खूप कमी डिस्काउंटला मिळालेलं आहे. आणि मेन म्हणजे मिशोच्या सेलमध्ये वगैरे हे परचेस केलं तर ह्याच्यावर खूप डिस्काउंट मिळतो ह्याच्यामध्ये. सो ह्याची लिंक हवी असेल तर नक्की कमेंट करा. आणि आता मिशोचा सेल असेल तेव्हा मी तुम्हाला आधी सांगेनच माझ्या व्लॉगमध्ये की सेल आहे. आणि ह्याची लिंक हवी असेल नक्की. खूप खूप इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. तुम्ही माझ्या स्किनमध्ये फरक बघितलाच असाल, इथे पूर्ण असा ग्लो आणि स्किन एकदम अशी लहान मुलांसारखी, बेबींचीच कशी स्किन असते तशी झालेली आहे. अगदी अशी रफ पहिला असायची, रफ म्हणजे अशी एकदम कडक, हातांची पायांची, पण एकदम सॉफ्ट ग्लोईंग अशी स्किन झालेली आहे. इतकं छान एक नंबर असं प्रोडक्ट आहे. सो नक्की बाय करा. सकाळी ह्यासाठीच उन्हामध्ये बसून मी असं तुम्हाला जस्ट सांगितलं होतं की मी काय प्रोडक्ट आहे ते तुमच्या शेअर करणार आहे. तर आता झालेले झोपायची वेळ, घरातले सगळे झोपलेले आहेत, तर सुद्धा म्हणलं खूप युजफुल प्रोडक्ट आहे आणि हे हिवाळ्यासाठी एकदम बेस्ट आहे. सो चलो, आणि ह्याच्यातला एक दुसरा अजून एक म्हणजे अशा टाईपमध्येच एक अजून ह्याच्यातली क्रीम आहे, तीही मागवली आहे. ती आल्यानंतर तुमच्याशी तीही मी शेअर करेन. सो चलो, ओके बाय. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करा, लाईक करा. प्रोडक्ट आवडला असेल तुम्ही मागवून घ्या मिशोवरून, त्यानंतर तुम्ही वापरून एकदम चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट येणार आहे, याची मी गॅरंटी देते. सो नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सो हे प्रोडक्ट नक्की बाय करा. बाय केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट आल्यानंतरच माझा विश्वास बसेल. सो चला, हिवाळ्यासाठी अगदी best product. So bye, good night, thank you for watching.